महात्मा गांधी यांच्याविषयी फक्त दहावळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण ओळख क्रमांक एक सर्वांना माझा नमस्कार आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची ओळख गांधीजी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरात मधील पोरबंदर येथे झाला ओळख क्रमांक तीन त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते ओळख क्रमांक चार त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी तर आईचे नाव पुतळीबाई होते ओळख क्रमांक पाच लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत ओळख सात गांधीजींनी देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी अथक परिश्रम घेतले ओळ क्रमांक आठ मार्च एकोणीशे तीस मध्ये गांधीजींनी दांडी यात्रा काढली आणि मिठाचा कायदा मोडला ओळख क्रमांक नऊ तीस जानेवारी एकोणीश अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींचा दुर्दैवी अंत झाला क्रमांक दहा त्यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभरात जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो जय हिंद जय जाए भारत